तर हाय गाईस, माझं नाव आहे Vedant Thakur ना माझा हा आहे आज फर्स्ट ब्लॉग. तर चला आपण सकाळी उठलो आहे लवकरच, माझा सुरुवात झाली ब्लॉगमध्ये. हे बघा माझे कपडे, आता कॉलेजमध्ये जायचं आहे म्हणून मी कॉलेजमध्ये जायसाठी कपडे केलेले आहे. मी राहतो सोनारपाड्यात, तर माझा क्लास आहे नाक्यावरती, तर काय नाही जायला आपला काही टाईम नाही लागत, तर म्हणून मी आज मी केलं बरं ब्लॉग काढूया बरं. तर चला बॅग घातली आहे तर मी निघतो क्लासला. चला बघा कपडे इस्त्री देतो ना लगेच निघतो क्लासला. सकाळीच आपला साडेआठचा क्लास असतो, विचार करा किती आम्हाला लवकर उठायला लागतं. तर चला मी निघलेलो आहे गाईस. तर चला कपडे देऊ ना लगेच निघू ना. प्लीज माझा फर्स्ट ब्लॉग आहे तर तुम्ही सपोर्ट करत राहा, तर तुमच्या सपोर्टने मी पुढे जाणार आहे. कारण की आजकालचा ट्रेंडच तसं आहे, ब्लॉग काढतात काय काय. तर मी काय केलं आहे, तुम्ही बोला असेल मोठा ब्लॉग का टाकत नाही, तर कसं गाईस मला आपण कधी पण छोटेपासून सुरुवात करायची. तुम्हाला मोठे बघ ब्लॉग पाहिजे असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. तर मी ते ब्लॉग जेव्हा मी फिरायला जाणार तेव्हा ते मोठे ब्लॉग काढणार, कधी काही स्पेशल असेल तेव्हा मोठे ब्लॉग काढणार मी, माझा हा प्रॉमिस आहे. तर चला एक आपण दुकानावरती आलो आहे, ते काका बोलतात कधी पाहिजे, काका बोलतो उद्या चालेल पाहिजे का? अरे काकांना बरं उद्या कुठं पाहिजे, आपल्याला आज जायचं आहे अकरा वाजता कॉलेजला. तर बघा गाईज कधी देतात. तर चला गाईज सकाळ सकाळ जाऊन थंडी लागते तरी क्लासला आलो आहे मी. तर बघा मी आता क्लासकडे पोचलेलो आहे, तुम्हाला दाखवतो माझा क्लास. हे बघा आमचा सोनारपाड्याचा नाका आणि हा माझा क्लास किती जवळ आहे ना. तर चला गाईस हे बघा सगळे सकाळ सकाळी कामाला चाललेले आहे, त्यांची ऑन ड्युटी झालेली आहे. तर चला गाईस गाईस माझा जस्ट क्लास सुटला आहे. तर हे बघा सगळे कसे उभे आहेत बघू शकता. आता आम्ही जर सुटले सगळे निघत आहेत आता आपल्या आपल्या घरी. तर आमच्या सगळ्यांचे एकच रस्ते आहे. तर बघा काही जाम थंडी लागते, मी पण काय करू शकतो सांगा मला. तर चला हे बघा आमचा घराचा जायचा रस्ता, पण जिथून आलं तिथूनच जायचं आहे, काही टेन्शन नाही. क्लास पण आपलं भारी जवळच आहे, कॉलेज पण अकरा वाजता आहे, आता दहा वाजलेत आपले. तर चला तर आता बॅग तर घेतले खांद्यावर, आपलं जायला लागेल घरी. तर हे बघा आपला रोड कसा वाटते, जी आर पाटील रोड माझ्या क्लासचे. हा बघा माझा मित्र कसा चाललाय ना. हे बघा आमचा भंगारवाला. तर हे बघा आमच्या क्लासचे गर्ल्स. तर आता एक सगळे चालले, तेव्हा तो विचारतो का ब्लॉग टाकणार? हो बरं खरं टाकणार आहे, आता मी काही खोटं टाकणार आहे का काही सांगा यार. तर बघा हे सगळे ती बोलते व्हिडिओ करते. हे बघा यांची भांडणं चाललेली आहे कशी, जाम मजा आली यांची कॉलेजमध्ये भांडणं चाललेली आहेत. तर बघा नाही आमचा सकाळ सकाळी आमच्या गावातला वर्गा शाळेत चाललेला आहे. तर बघा कसं शाळेत चाललंय, ये बॉय. तर काय चला घरी आलेलो आहे मी. गाईज मी आता घरी आलो तर मला माहीतच पडलं. तर चला पटकन आपण घरी घुसूया. मम्मीचा वाटतं नाश्ता पण झाला आहे. नाश्ता काय नाही आपलाच मस्त, आपण आगरी किंग आहे तर आपले मस्त जेवण खायचं सकाळ सकाळी. माझी बहीण बघा कशी झोपलेली आहे. मला वाटले जागे असताना आंघोळ गेली, अजून झोपली आहे गाईस. बघा दहा वाजलेत ना. तर माझी पण गाई मम्मी काम करत असेल. तर चला गाईस, पहिले आपण हॉलमध्ये जाऊया. तर तुम्हाला आता मला खाऊन लगेच कॉलेज जायचं नाही. बघा दहा दहा झालेले आहेत, अकराचा कॉलेज आहे. तर आपण काय आउटफिट चेंज करून लगेच जाऊ तर कॉलेजला चेंज करून. अरे बाबा, बरं झालं आठवण आले आउटफिट बोलून, कारण की कपडेच आपण खाली विसरलेलो. तर चला फटाफट. तर गाईस मी कपडे आणलेले आहेत, बघू शकता. पटकन मी नाश्ता करतो आणि तुम्हाला डायरेक्ट कपडे चेंज करून मी भेटतो. बाय. तर चला गाईस, माझी आउटफिट चेंज झालेली आहे, बघू शकता. पूर्ण कपडे घातले. आजची आपली आउटफिट ना आपल्याला कॉलेजवाले मंगलसूत्र दिलं नाही तर गळ्यात घालून जायलाच लागेल. तर चला आपण कॉलेजला चाललेलो निघलेलो आहे मी. तर डायरेक्ट तुम्हाला मी कॉलेजला भेटतो. बघा आमचा कॉलेज आहे, सगळे मित्र. मी आता कॉलेजच्या आतमध्ये भेटतो. बघा माझा मित्र कसा अभ्यास करतोय, बघू शकतात ना. बघा आमची पोरांची मस्ती, सगळे गँग बसल्यानंतर कॉलेज आता आमचा कॉलेज सुटलेला आहे, बघू शक शकता ना. बघा आमचे कसे मित्रमंडळ चाललेले आहे. हे बघा सगळे कॉलेज सुटले, सगळे पोरं आपले आपल्या घरी चाललेले आहेत गाईस. आज जाम मस्ती केली आम्ही, कारण की आजचा सगळी पोरं तशी आज सगळे मित्र होते, एक दोन जण होते ना. आमच्या नानाचा गोटा आहे, त्याच्यामध्ये बघा कसा देवा बाई आपला उभा आहे. तर तुम्हाला मी क्लोज रेंजवरती दाखवतो ना. एकमेकाला बोलत आहेत तर मला सांगते याला बोलव त्याला बोलव. तर बघा ना गाईस कसं मला सांगतात बोलवायला. तुम्हाला मी आता आमचा देवा दाखवतो. तर चला बघूया. बघा किती कचरा आहे, गोटा शेण बाई शेण. तर बघा आमचा देवा बाई कशा आंघोळ केलेला आहे. हे तर चला गाईस बाय बाय, मी जातो. चला बाय, उद्या भेटू फाईव्ह फोर.